हाय सर्वांना, तर आज आम्ही आलो जॅपनीज फेमस डिश सुशी खाण्यासाठी. मी तर फर्स्ट टाईमच try करणार आहे. तर चला आता बघू कसं लागतंय.
पण यात व्हेजवालं काही नाही आहे.
असं असं टाईप व्हेजवालं काही नसतं, ते फिशच असतं तसं मोस्टली. कोणाचं तो डायरेक्ट
त्याच्यावरती सिम्बॉल आहे ना तो.
टेबल फुल होते, सो आम्ही काउंटर सिलेक्ट केला. बघा इथे soya sauce, chopstick, green tea असं सगळं आहे. ग्रीन टीसाठी आपण इथून गरम पाणी घेऊ शकतो. बघा किती गरम आहे पाणी.
वरून लॉक नाही करायला.
आहे ना,
इथून तुम्हाला जो हवा तो मेनू तुम्ही सिलेक्ट करू शकता.
हे असे टाईपमध्ये असतं.
आणि हे बघा सुशीतले प्रकार.
नको बाबा.
आता आपली ऑर्डर प्लेस झाली. जेव्हा ऑर्डर रेडी होऊन येते तर असं स्क्रीनवरती डिस्प्ले होतं आणि तेवढ्यात इथून कन्व्हेअर बेल्टवरती ती डिश येते. या कन्व्हेअर बेल्टलाच जॅपनीजमध्ये काइतेन सुशी असं म्हटलं जातं. बघा हे अशी असते सुशी. सुशी म्हणजे काय, तर जॅपनीज राईस बॉल असतो आणि त्यावर रॉ किंवा हाफ कुक केलेलं सी फूड असतं.
परत असं परत इकडे नाही का?
हे बघा आपली नेक्स्ट डिश आली सुशी रोलची.
हो नाही, हे मला वाटलं हे नाही ना.
एक एक नाही आहे, मी म्हटलं नाही.
जॅपनीज राईस हा खूप स्टिकी असतो आणि त्यात विनेगर, शुगर, सॉल्ट घालून त्याचा बॉल तयार केलेला असतो. मग काही ह्याच्यात मीठ आणि व्हेज असं मिक्स असतं.
अजून काही मागवलं काय? नाही, अजून काही मागवलं
चला आता try करू.
खा.
काय ना इथं.
पहिला टेस्ट तर करा.
हा वासाबी सॉस, हा तिखटवाला सॉस आहे.
हा वासाबी सॉस भयंकर तिखट असतो. हे आहे कॅम्पिओ रोल.
कसं लागतंय?
हे लई लावून चालत नाही.
पाणी पे. चिकन आहे ना ते?
आम्ही नेक्स्ट फ्राईड चिकनसुद्धा ऑर्डर केलं, सो ते सुद्धा बघा तुम्हाला दाखवते मी.
अरे,
आणि हे आहे सुशी, बघा कसं दिसतंय.
कच्चं लागत नाही?
एवढं ना.
आणि हे आहे क्रॅब रोल.
जाईल का नाही म्हणजे चांगलं लागत नाही का?
हा, एकदम एकदम नाही चांगलं आहे. ठीक ठीक आहे.
मी एक कॅम्पिओ रोल try केला, मला तर भयानक तिखट लागलं हे.
ते क्रॅप्स आहे का? क्रॅब शिजलाय का?
अंडच आहे ना ते?
हे बघा, आलं आपलं फ्राईड चिकन.
काय है वो? कसं लागलं पण? ठीक होतं.
किती फास्ट डिश जाते बघा कन्व्हेअर बेल्टवरून. चला, आता खाऊन तर झालं, पेमेंट करू आणि जाऊ घरी.
काढतो मी.
हे बघा इथलं kitchen. Thank you for watching.